अनेक ठिकाणी सांगतात की 1 लाख मतं आम्ही माळशिरस तालुक्यातून देणार आहेत. म्हणजे दोघं खोलीत बसली, यांच्या खिशात मतं आहेत किंवा कॉम्प्युटरला फीड केलेले आहेत आणि आता बटणं दाबली दोघांनी मिळून की झाले खटकरणं इकडं 1.5 लाख मतं पडले. लोक या ठिकाणी लोकशाही पद्धतीमध्ये तुमची सत्ता, पैसा आणि असल्या गेमा ह्या कधीही टिकू शकत नाहीत. शेवटी एक मताला जे ह्या माणसाच्या किंमत आहे ती किंमत कशालाच नाही आणि त्याचा प्रत्यय नक्कीच 23 तारखेला तुम्ही सगळी मंडळी दिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. 1 लाख मतं सांगते, स्वतः आता शेवटची निवडणूक म्हणून हातापाया पडून कस तरी 52,000चा लीड मिळाला, आता स्वतःला 52,000चा लीड मिळाला आणि ह्या उमेदवाराला तर तुम्ही 1 लाख मताचा लीड न्यायला, म्हणजे काही दिशाभूल करायची स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या अडचणीसाठी कशी लोकांची मतं विकायला निघायची अशा प्रकारचे प्रकार करायला निघालेली ही मंडळी आहेत. ही कुठल्या ह्याच्यासाठी तुम्ही काही जनतेच्या कुठल्या विकासासाठी, जनतेच्या प्रश्नासाठी याला असं काही नाहीये. उत्तमराव सारखा माणूस मला सांगा की ज्यांना आज तुम्ही भाजपची भूमिका घेताय, बापूंनी सांगितल्याप्रमाणे शपथा घेऊन भूमिका घेताय आणि पुन्हा तुम्ही आठवड्यात भूमिका चेंज करताय आणि दुसऱ्याला गद्दार म्हणून सांगायला तुम्ही कमी करत नाही. तुम्हाला 25-25 वर्ष इकडं मोहिते पाटलांना राष्ट्रवादीनं 25-25 वर्ष सत्ता दिली आणि तुम्ही आठवड्यात पुन्हा पक्ष बदलताय. एवढी सत्ता उभं जावा 10 वर्ष जनतेनं नाकारून सुद्धा पवार साहेबांनी तुम्हाला माणसात ठेवलं. 10 वर्ष जनतेनं 2009ला नाकारलं आणि प्रचंड मतानं नाकारलं तरी सुद्धा पवार साहेबांमुळे तुम्ही जिवंत राहिला. ते तरी उपकार कमीत कमी जाणून ठेवायचे. या सगळ्या प्रश्नांचा विचार करून उद्याच्या 23 तारखेला तुम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु मी एवढं सांगेल की उद्या.